हां, ओके.
नमस्कार. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षामध्ये जवळपास छत्तीस हजार रुग्णांचे प्राण वाचवण्यात आम्हाला यश आलंय आणि यामध्ये दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांपेक्षा अधिकचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलंय. आजपर्यंतच्या इतिहासातील ही विक्रमी मदत आहे आणि ऐतिहासिक मदत आहे. तर या निमित्तानं समाजातील दुर्धर आजारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांना, रुग्णांच्या नातेवाईकांना आव्हान आहे की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा लाभ घेण्यासाठी आता एक टोल फ्री क्रमांक आपण सुरू केलेला आहे. हा क्रमांक आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट. आता या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी मुंबईत मंत्रालयात येण्याची बिलकुल आवश्यकता नाही. आपण या क्रमांकावर कॉल करू शकता. कॉल केला की आपल्याला मुख्यमंत्री सहायता निधीचा अर्ज मोबाईलवर प्राप्त होईल. हा अर्ज प्रिंट आउट काढून व्यवस्थित कागदपत्रांच्या सहित त्यावर असलेल्या ईमेल I डीवर जर आपण ईमेल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षातून ऑनलाईन पद्धतीनं आलेल्या अर्जा अर्जाची ऑनलाईन पद्धतीनं त्या ठिकाणी मुंबई वैद्यकीय मदत कक्षामध्ये पडताळणी केली जाते आणि योग्य अर्ज असेल, योग्य पद्धतीनं सगळे डॉक्युमेंट्स असतील तर त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं संबंधित रुग्ण ज्या रुग्णालयामध्ये ॲडमिट आहेत ते अर्थसहाय्य वितरित करण्यात येतं. त्यामुळे ही प्रक्रिया पूर्णतः निःशुल्क आहे आणि या निमित्तानं एक विनम्र आवाहन आहे की ही योजना पूर्णतः निःशुल्क आहे. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये हॉस्पिटल अंगीकृत करण्याची म्हणजेच एम्पॅनलमेंट करण्याची कारवाई देखील पूर्णतः निःशुल्क आहे आणि यामुळं कुठल्याही खाजगी व्यक्ती, संस्था किंवा मध्यस्थांच्या मदत न घेता, कोणाशी आर्थिक देवाणघेवाण न करता थेट आपण अर्ज करावा आणि मोफत हे अर्थसहाय्य मिळवावं.
यासाठी काय उत्पन्नाची मर्यादा आहे का सर?
धन्यवाद. याच्यासाठी उत्पन्नाची मर्यादा आहे, वार्षिक उत्पन्न एक लाख साठ हजाराच्या आत असावं आणि केसर किंवा पिवळं राशन कार्ड असावं. पण साधारणतः एक ऑगस्टपासून आपण ही सर्वांच्यासाठी योजना करत आहोत. याचं वार्षिक उत्पन्न देखील लवकरच तीन लाख साठ हजार रुपये आपण करणार आहोत आणि कुठलाही राशन कार्ड धारक असेल, पांढरं, केसर, पिवळं, त्यांना देखील आपण ही अर्थसहाय्य करणार आहोत. ओके.